सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
शारदीय नवरात्राच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. नमस्कार मंडळी, दीपा केळकर दीपशब्दभूलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. तुमच्या साथीने आरास मनाची बालोपासनेची या मागील भागाचे चौदा K plus views plus likes comments झालेले आहेत. त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. व तो भाग चांगल्या प्रतिसादात अजूनही सुरू आहे. भागाचा आरंभ प्रथेप्रमाणे अक्षरपुष्पाने करू. आजचं अक्षर थ. आजचं अक्षर थ. थरथरलीना परखडवाणी कुणा बोलण्यास. थरथरलीना परखडवाणी कुणा बोलण्यास. ओम नमः शिवाय. परमपूज्य आई लिखित परमार्थ मार्गदर्शन भाग पहिला, गोपाळकाला. बाळ गोपाळा सूचना. विश्व सरोवरात उमलत असलेल्या कमळांनो, भेदभावरहित स्थितीत सदा हसत नाचत खेळत असणाऱ्या बाळ गोपाळांनो, तुम्ही लवकर उषःकाळी उठा उठा. शुचिर्भूत होऊन या पुस्तकातील चिमुकल्या गोष्टी लक्षपूर्वक वाचून मनसोक्त आनंद लुटा लुटा. मात्र पुस्तक संपविण्यासाठी तुम्ही ते वाचू नका पटापटा. न कंटाळता शांतपणाने वाचून गोष्टीतील अर्थ मनात घोळत ठेवून वाचनेही सदा तेच पुटपुटा. तेणेकरून अंतर्यामी असणारे सर्व दुर्गुण बाहेर पडतील पटापटा. देवाचा तुम्हाला आशीर्वाद मिळून जेव्हा तुम्ही हरिप्रेमामृताचे घोट घ्याल गटागटा, तेव्हा तुमचा आनंद तोच माझाही असल्याने मी हर्षभरे टाळी वाजवीन सटासटा. भाग पहिला, गोपाळकाला. प्रकाशक श्रीहरी मंदिर.
गोष्ट क्रमांक एक. एकदा इंद्राच्या सभेत अग्रपूजेचा मान कोणाला द्यावयाचा असा प्रश्न उद्भवला असता जो पृथ्वीच्या तीन प्रदक्षिणा करील त्याला अग्रपूजेचा मान देण्यात येईल असा ब्रह्मदेवाने ठराव केला. त्यावर सर्व देव आपापल्या वाहनावर बसून पृथ्वी प्रदक्षिणेस जाते झाले. गजानन मात्र आपण त्यांच्याबरोबर जाऊन अगदी शेवटचा नंबर मिळवण्यापेक्षा न जाणेच बरे अशा विचाराने स्वस्थ राहिला. देवांना निघून बराच वेळ झाला तरी गजाननाची जाण्याची काही तयारी दिसेना. म्हणून पार्वती गजाननाजवळ गेली आणि तिने त्याला देवाबरोबर न जाण्याचे कारण विचारले. तेव्हा डोळे पुसीत गजानन म्हणाला, आई, माझे वाहन अगदी लहान आणि पोट मात्र भले मोठे. तेव्हा मी जरी गेलो तरी मला त्यात यश येणार नाही हे खास. मी जर अभागी आहे तर मला अग्रपूजेचा मान मिळणार कसा? पुत्राचे ते खेदयुक्त बोलणे व खिन्न मुद्रा पाहून पार्वतीचे हृदय द्रवले. ती म्हणाली, गणूबाळ, तू तीळ मात्रही खेद करू नको. राम नाम हे सर्व समर्थ आहे. त्यावर दृढ श्रद्धा ठेवल्याने अधिक श्रमाशिवाय सर्व मनोरथ पूर्ण होतात. त्यानंतर तिने चटकन एक पाट मांडला आणि त्यावर राम ही अक्षरे लिहून गणूबाळास जवळ बोलावून घेतले आणि या पाटाच्या भोवती तीन प्रदक्षिणा घालून ब्रह्मदेवाजवळ जा आणि अग्रपूजेचा मान मागून घे असे सांगितले. त्याप्रमाणे करताच गजाननास अग्रपूजेचा मान मिळाला. देव जेव्हा परत आले तेव्हा त्यांना हरिनामाच्या सामर्थ्याबद्दल आश्चर्य वाटले. त्याचप्रमाणे इतका सोपा मार्ग असून आम्ही उगीचच्या उगीच धावपळ केली याबद्दल खेदही वाटला. त्यावर सर्व देवांनी आनंदभरीत होऊन गजाननावर पुष्पवृष्टी केली. आपली मातोश्री आपणास गुरुरूपाने सुमार्ग दाखवित आहे, त्याप्रमाणे आपण केल्याने खचित आपले कल्याण होईल अशा विश्वासाने आणि एकनिष्ठेने गजाननाने गुरुआज्ञेचे पालन केल्यामुळे त्यास मंगलमूर्ती ही पदवी मिळाली. तेव्हापासून प्रत्येक कार्यारंभी मंगलमूर्तीच्या पूजनाचा सर्वत्र परिपाठ सुरू झाला. गोष्ट क्रमांक दोन. एका खेडेगावात सीताराम व शीतला या नावाचे कुणबी जोडपे राहत होते. त्यांना एक मुलगा असून त्याचे नाव गणबा.
तो पाच वर्षांचा झाल्यावर त्याचे वडील वारले. एका वर्षी गणेश चतुर्थी जवळ आली तेव्हा आसपासची मुले खेळायला जमली. बोलता बोलता पांड्या म्हणाला, यंदा आमच्या घरी माझे वडील मोठा गणपती आणणार आहेत. आम्ही सुंदर आरास करणार, वाजंत्री लावणार, मी फटाके उडवणार. त्यावर माध्या, गोंद्या, गोप्या या सर्वांनी आपापल्या घरी येणाऱ्या गणपतीचे वर्णन केले. गणबा मात्र काहीच न बोलता स्तब्ध राहिला, कारण त्याच्या घरी गणपती बसवण्याची पद्धत नव्हती. गोप्याने त्याला, गणबा, तुझ्या घरी का रे गणपती ठेवीत नाहीत असे विचारले. माध्या म्हणाला, का रे गणबा, आम्ही सर्व गणपती आणतो, तूच एक गणपतीला न आणणारा दिसतोस. गोंद्या म्हणाला, बिचाऱ्याचे वडील नाहीत, पैसे कोण खर्च करणार? मुलांचे ते बोलणे ऐकून गणबाला आपल्या घरी पण गणपती पूजावा असे वाटले. घरी जाताच त्याने मातोश्रीपुढे आपली इच्छा प्रगट केली. तेव्हा शीतला म्हणाली, गणबा, गणपतीचे व्रत फार कडक असते. एकवीस तऱ्हेची पत्री, एकवीस मोदक, एकवीस तऱ्हेची पक्वान्ने केली पाहिजे. थोडीशी चूक झाली तर गणपती कोपणार. आम्ही आहोत गरीब, आम्हाला ते नाही जमण्यासारखे, म्हणून तू हट्ट करू नको. तरी गणबा म्हणाला, आई, तुझ्याजवळ किती पैसे आहेत ते मला सांग. शीतला म्हणाली, फक्त तीन पैसे आहेत. ते ऐकताच गणबा टाळी पिटून नाचू लागला. दुसऱ्या क्षणाला लाडालाडाने म्हणाला, आई, मी एक सांगू का तुला? तीन पैसे आहेत म्हणतीस तेव्हा एका पैशात चिमुकला गणपती आणायचा, एका पैशात साखर खोबरे आणि एका पैशात तेल आणून दिवा लावायचा आणि गंमत करायची. मुलाची तीव्र इच्छा पाहून शीतलाने त्याप्रमाणे केले. रात्री झोपतेवेळी आईला उद्देशून गणबा म्हणाला, आई, गणपती अगदी चिमुकला आहे. साखर खोबरे खाऊन जर त्याचे पोटबीट दुखलं तेव्हा कसं करायचं? शीतला म्हणाली, गणपतीच्या समोर पाच हात सोडून हातभर खोल व वीतभर रुंदीचा एक खड्डा खणायचा आणि त्यावर एक पुठ्ठा झाकायचा. सकाळी आपण काढून टाकलं तर झालं. गणपती पोचल्यावर खड्डा बुजवता येईल. त्याप्रमाणे केल्यावर गणू हात जोडून गणपतीला म्हणाला, गणपती बाप्पा, तुला मोदक फार आवडतात म्हणे, पण एकच पैसा होता म्हणून मी तुला साखर खोबरे खायला दिले.
ते तुला जर पचले नाही, जर तुझे रात्री पोट दुखले तर यासाठी तू या खड्ड्यात बैस हं, मी लगेच काढून टाकीन. त्यावर गणू झोपी गेला. तो मध्येच दचकून उठे आणि खड्ड्यावर झाकलेला पुठ्ठा बाजूला करून पाहे. असं त्यांनी पहाटेपर्यंत पाच वेळा केलं. हे पाहून गणपतीला गणूची दया आली. त्याने तो खड्डा मोहराने भरून टाकला. सहाव्या खेपेला गणूने खड्ड्यावरचा पुठ्ठा बाजूला केला तेव्हा त्याला निराळेच काहीतरी दिसले, कारण त्याने मोहरा कधी पाहिल्या नव्हत्या. लगेच त्याने आईला हाक मारली. शीतला जेव्हा त्या खड्ड्याजवळ आली तेव्हा त्या मोहरा पाहून तिचे हृदय प्रेमाने भरून आले. गणपतीला उद्देशून ती म्हणाली, देवा, तू किती उदार अंतःकरणाचा आहेस रे. मी तुझ्यासाठी फक्त तीन पैसे खर्च केले तर गणूला जन्मभर पुरून उरेल इतकी तू देणगी दिलीस, तेव्हा तुझे आम्ही किती कौतुक करावे. असे म्हणत असता तिच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. तोंडावाटे एकही शब्द फुटेनासा झाला. तिने गणपतीपुढे साष्टांग नमस्कार घातला आणि गणूसह पुढील वर्षी मोठ्या थाटात आमच्याकडून पूजा करून घेण्याबद्दल तिने गणपतीची प्रार्थना केली. त्यावर मोठ्या जड अंतःकरणाने संध्याकाळी शेजारच्या गणपतीबरोबर आपला चिमुकला गणपती पोहोचवला. गोष्ट क्रमांक तीन. एक सुशील राजा होता. त्याला एके दिवशी देवाच्या दर्शनाची तीव्र तळमळ लागली. तेव्हा त्याने आपल्या सभेतील पंडितांपैकी प्रत्येकाला तुम्ही देव पाहिलात का असा प्रश्न विचारला. तेव्हा ज्या अर्थी आपण मोठे पंडित म्हणवून घेतो त्या अर्थी नाही म्हणणे शोभत नाही अशा विचाराने प्रत्येकाने होय असेच उत्तर दिले. ते ऐकताच राजा म्हणाला, तर मग आत्ताच्या आत्ता मला देवाचे दर्शन करवा. पंडित म्हणाले, सहजासहजी देवाचे दर्शन कसे होईल? त्यासाठी खडतर उपासना करावी लागते. त्यावर राजाने त्यांची निर्भत्सना करून त्यांना हद्दपार केले. पुढे तो राजा बाबा बैरागी जो कोणी भेटेल त्याला हाच प्रश्न करू लागला. परंतु सर्वांकडून वरीलप्रमाणेच उत्तर मिळाल्यामुळे शेवटी राजा उदास झाला. पुढे एके दिवशी अकस्मात राज्यसभेत एका साधूचे येणे झाले. राजाने त्यास बसावया आसन देऊन वरीलप्रमाणे प्रश्न विचारला. तेव्हा साधू म्हणाला, राजा, तू आधी माझे सांगणे ऐक, त्यावर तुझ्या प्रश्नाचे मी समर्पक उत्तर देईन.
या गावात जेवढे म्हणून सराफ आहेत त्या सर्वांना तू सभेत बोलावणे कर. ठरल्याप्रमाणे सभा भरली. थोड्या वेळाने साधूने सराफांना आपल्यासमोर रांगेत उभे केले आणि एका सराफाला प्रश्न केला, तुम्ही हिऱ्याची परीक्षा जाणता का? सराफ, होय. साधू, तर मग ही खुबी आत्ताच्या आत्ता मला शिकवा. सराफ, महाराज, मी चौदा वर्षे सराफाजवळ राहिलो, तेव्हा हल्ली हल्ली कुठे ती खुबी मला साधली आहे. ही विद्या तशी एका क्षणार्धात शिकता येण्यासारखी नाही. त्यासाठी सराफाच्या सहवासात काही वर्षे घालवावी लागतात. त्यावर साधूने प्रत्येक सराफापुढे तोच प्रश्न मांडला. तेव्हा कोणी दहा तर कोणी पंधरा, कोणी वीस तर कोणी पंचवीस वर्षे सराफाच्या सहवासात राहून आपण ती विद्या हस्तगत केली असे सांगितले. साधू पुन्हा म्हणाला, अहो, सराफ तुमचे कसेही असो, पण मला आत्ताच्या आत्ता ती विद्या शिकवा म्हणजे झाले. तेव्हा त्यापैकी एकजण म्हणाला, महाराज, तसे जर शिकवता आले असते तर माझे वडील सराफ असून मला स्वतःला ती विद्या अवगत होण्यास बारा वर्षे का लागली असती? ते ऐकताच साधू राजाकडे वळून म्हणाला, राजेंद्रा, हे सराफ काय म्हणतात ते ऐकलेस का? तेव्हा राजा म्हणाला, त्यांचे म्हणणे अगदी बरोबर आहे महाराज. त्यावर साधूने विचारले, राजा, तू शहाणा आहेस की मूर्ख आहेस? अरे, आत्ताच्या आत्ता मला देव दाखवा असे तूच नाही का माझ्याजवळ म्हणालास? एवढ्याशा हिऱ्याला जाणण्याची विद्या अंगी येण्याकरिता जर सराफाच्या संगतीत कित्येक वर्षे घालवावी लागतात, तर मग एवढा मोठा जगतकर्ता जो परमात्मा, त्याला जाणण्याची विद्या एका क्षणात कशी शिकवता येईल?
आता आपण आनंद लहरी, ज्ञानभास्करा शांतिसागरा आणि नारायणाष्टक नारायणा हे नारायणा हे ऐकणार आहोत. माझा हा प्रयत्न तुम्हाला नक्की आवडेल अशी आशा करते.
ज्ञान भास्करा शांती सागरा, भक्त मनहरा मुकुंदा, परम उदारा भवभयहरा, रखमाई वरा सुखकंदा, पाप ताप दुरितादिहराया, तूची समर्थ यदुराया, म्हणून तुझसी एको भावे, शरण मी आलो यदुराया. कंठी निशिदिनी नाम वसो, चित्ती अखंड प्रेम ठसो, श्याम सुंदरा सर्व काळ मज, तुझे सगुण रूप दिसो.
तू माऊली मी लेकरू देवा, तू स्वामी मी चाकरू. मी पान तू तरवरू देवा, तू धेनू मी वासरू. तू पावन मी पतित देवा, तू दाता मी याचक. तू फूल मी सुवास देवा, तू मालक मी सेवक. तू गुळ मी गोडी देवा, तू धनुष्य मी बाण. तू डोंगर मी चारा देवा, तू चंदन मी सहाण. तू चंद्रमा मी चकोर देवा, मी कला तू पौर्णिमा. तुझ्या वर्णनासी नाही सीमा, असा अगाध तुझा महिमा. तू जल मी बर्फ देवा, तू सागर मी लहरी. तुझ विण क्षण मज युग सम वाटो, हेची मागणे श्री हरी. वत्सा गाय बाळा माय, तेवी मजला तू आई. काया वाचा मने सदोदित, तव पदी सेवा मज देई. ध्यास नसोंदे विषयांचा मज, तुझ्या पायी मन सतत रमो. दृढतर भावे तव गुण गाता, कोठे माझे मन न गमो. अनंत रूपा एको भावे, करीतो अनंत नमस्कार. दासपणाचे सुख सोहाळे, भोगवी प्रभो निरंतर. नको मजवरी राहू दास, धावत ये अदुराया. तव दर्शन विण तुझे न आस, धावत ये अदुराया. नारायणा हे नारायणा, नारायणा हे नारायणा, नारायणा हे नारायणा, नारायणा हे नारायणा. जगादिस्तंभा नारायणा, लक्ष्मी वल्लभा नारायणा, कमलनाभा नारायणा, नारायणा हे नारायणा. देवकी नंदना नारायणा, गोपी जीवना नारायणा, कालिया मर्दना नारायणा, नारायणा हे नारायणा. सुहास्यवदना नारायणा, राजीवलोचना नारायणा, मदन मोहना नारायणा, नारायणा हे नारायणा.
जगज्जनका नारायणा, जगत्पालका नारायणा, जगन्निवासका नारायणा, नारायणा हे नारायणा. पतित पावना नारायणा, पीतवसना नारायणा, शेषशयना नारायणा, नारायणा हे नारायणा. त्रिगुणातीता नारायणा, षड्गुणवंता नारायणा, वसुदेवसुता नारायणा, नारायणा हे नारायणा. सुरनरवंदना नारायणा, असुरकंदना नारायणा, नित्यनिरंजना नारायणा, नारायणा हे नारायणा. यदुकुलभूषणा नारायणा, भवसिंधुतारणा नारायणा, कलिमलहरणा नारायणा, नारायणा हे नारायणा.
श्री गोपालकृष्ण महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय.
तर मंडळी, आजची गोपाळकाला आणि बालोपासना रूपी दीपशब्दभूल कशी वाटली ते अवश्य कळवा तुमच्या लाईक कमेंटमधून. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन शब्दसुमने तुमच्यापर्यंत पोचतील. जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.